सुमनताई समुद्राच्या किनारी रेतीत बसल्या होत्या. तेवढ्यात त्यांची सून रेवती गरमागरम वडापाव आणि चटणी घेऊन आली. गरम वडापाव बघून त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं. त्यांची सून म्हणाली, चला आई लवकर तुमचा फोन काढा, आपण दोघी सेल्फी काढूयात. सुमनताईंचं मन भरून आलं. त्या विचार करायला लागल्या, जर माझी सून माझ्यासोबत नसती तर माहीत नाही माझं काय झालं असतं. तेवढ्यात राहुल पण दुसऱ्या बाजूने थंड कोल्ड्रिंक्स आणि पिण्यासाठी ग्लास घेऊन आला. तिघांनी बसून गरमागरम वडापाव आणि कोल्ड्रिंक्सची मजा घेत समुद्राच्या लाटांचा आनंद घेतला. सुमनताईंचे डोळे पाण्याने भरून आले, कारण त्यांनी त्यांच्या अख्ख्या आयुष्यात असे आनंदाचे दिवस कधीच बघितले नव्हते. पहिल्यापासूनच त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी फिरायची खूप आवड होती, पण लहानपणापासून त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यावर खूप बंधने घातली होती. त्यांची आई त्यांना सारखी म्हणत असायची की तुझी मुलीची जात आहे, मर्यादित राहायला शिक. लग्नानंतर जेव्हा सासरी जाशील तेव्हा तुझ्या सगळ्या हौस पूर्ण कर. सुमनताई पण विचार करायच्या, चला आईवडिलांच्या घरी मला मोकळीक मिळत नाही, पण नवऱ्याच्या घरी मला पूर्ण मोकळीक मिळेल. पण ती तर आईने दाखवलेली फक्त सुंदर स्वप्न होती. लग्नानंतर मुलीच्या आयुष्यात काय काय बदल होतात हे अल्लड वयाच्या सुमनताईंना कुठे माहीत होतं. सुमनताई जास्त शिकलेल्या नव्हत्या, कारण त्यांचे आईवडील खूप जुन्या पुराण्या विचारांचे होते. त्यांना असं वाटायचं की मुलींना जास्त शिकून काहीच फायदा नाही, कारण त्यांना तर लग्न करून दुसऱ्यांच्या घरी जायचं असतं. सुमनताई कायम एका बांधलेल्या आणि गुदमरलेल्या वातावरणात राहिल्या होत्या. जेव्हा त्यांचं लग्नाचं वय झालं तेव्हा त्यांच्या आईवडिलांनी घाई करून काहीही न बघता बघायला आलेल्या पहिल्याच मुलाशी त्यांचं लग्न लावून दिलं. मुलगा म्हणू की माणूस, तो एका मुलाचा बाप होता. सुमनताईंचे आईवडील खूप गरीब होते, त्यामुळे त्यांनी मुलाची जास्त चौकशी पण केली नाही आणि नाही त्याचं घरदार बघितलं. पसंत आलेल्या मुलाशी लग्न लावून त्यांच्या जबाबदारीतून मोकळे झाले. जसं की त्यांनी एक मोठं ओझं उतरवून फेकून दिलं आहे. आता सुमनताई आईवडिलांच्यावरती ओझं राहिल्या नव्हत्या, उलट सासरच्या जबाबदारीचं गाठोडं बनल्या होत्या. सासरे आल्यावर त्यांच्याशी कुणी प्रेमाने मानाने बोललं तर नाहीच, उलट त्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या जरूर सांगायला लागली. कमी वयातच सुमनताईंवर कामाच्या जबाबदाऱ्या येऊन पडल्या होत्या. त्यांची सासू प्रत्येक कामात त्यांना ओरडत असायची आणि नवरा फक्त गरजेपुरता त्यांच्याजवळ येत असायचा. तो त्यांना सारखा मारत असायचा. नवऱ्याचा मोठा मुलगा रोहन नऊ वर्षाचा होता आणि तो सुमनताईंना त्याच्या आई कधीच मानत नव्हता. तरी पण सुमनताई त्यांच्या परीने प्रेम करायचा प्रयत्न करत असायच्या. त्या दोघांच्या वयात जास्त अंतर नव्हतं. आता नवऱ्याच्या नावाचं कुंकू भांगात भरल्यावर ती त्या नऊ वर्षाच्या मुलाची आई झाली होती. त्यामुळे त्या त्यांची कर्तव्य पार पाडण्याचा प्रयत्न करत असायच्या.
पण रोहनने त्यांना कधी मान सन्मान दिला नाही. सारखा रागराग करत असायचा. तो प्रत्येक वेळी हाच विचार करत होता की ही बाई त्याच्या आईची जागा घेण्यासाठी आली आहे. आता या सगळ्यात त्या बिचारीची काय चूक होती? आईवडिलांनी ज्याच्याशी गाठ बांधली त्याच्या घरी त्याच्या मागे मागे त्याच्या घरी आल्या. तो एका मुलाचा बाप होता, मग त्यात त्या बिचारीची काय चूक होती? ती पण परिस्थितीने मजबूर होती. पण रोहन कायम त्यांच्याकडे तिरस्काराच्या नजरेनेच बघत होता. तो त्याच्या वडिलांचा पण तिरस्कार करायला लागला होता की का त्याच्या वडिलांनी त्याच्या आई गेल्यानंतर लगेच दुसरं लग्न केलं. अशा पद्धतीने रोहन लहानपणापासूनच त्याच्या मनात आईवडिलांविषयी राग निर्माण झाला होता. त्यामुळे तो खूप रागीट, विद्रोही स्वभावाचा झाला होता. सुमनताईंनी आयुष्यभर नवऱ्याचा मार खाल्ला, सासूच्या शिव्या खाल्ल्या, नवऱ्याचा अत्याचार सहन केला. आता त्यांना अशीच जगायची सवय झाली होती. त्यांचा आत्मसन्मान रोज जखमी होत होता. तरी पण त्यांच्यात असणारा आत्मसन्मान अजून जिवंत होता. त्यामुळे तर रोजचा त्यांच्यावर होणारा अत्याचार, त्यांना होणारा त्रास सहन करत त्या एकांतात खूप रडत होत्या. नाहीतर ज्याच्या आत्म्याला जास्त जखमा झाल्या असतात ना, ती व्यक्ती मानसिक रोगी होऊन स्वतःलाच विसरून जाते. पण त्यांचा आत्मा अजून जिवंत होता. त्यांना समजत होतं की त्यांच्यासोबत किती चुकीचं होत आहे. आजूबाजूच्या घरात जेव्हा बायकांचा हसण्याचा, बोलण्याचा आवाज ऐकू यायचा की त्यांचं मन दुःखाने तडफडत असायचं आणि त्या देवाला म्हणायच्या की तू माझ्या नशिबात असं का लिहिलं आहेस. बघता बघता त्यांची सासू या जगातून निघून गेली आणि रोहन पण आता मोठा झाला होता. म्हणून त्याच्या वडिलांनी त्याचं लग्न करायचं ठरवलं होतं. रोहनला परमनंट नोकरी नव्हती. तो एका कपड्याच्या दुकानात काम करत होता. त्याच्यासाठी नीताचं स्थळ आलं. मग त्या दोघांचं लग्न लावून दिलं. मुलाच्या लग्नाला वर्ष पण झालं नव्हतं तोपर्यंत रोहनच्या वडिलांचं निधन झालं. पण अशा वेळेस आजूबाजूचे लोक त्यांच्या नव्या सुनेला मनहूस, पांढऱ्या पायाची म्हणायला लागले. त्यावेळेस तिची सासू तिची ढाल बनून तिच्यासमोर उभी राहिली. त्यांनी सुनेची पूर्ण साथ दिली. नीता गरीब घरातली होती, पण शिकलेली होती आणि चुकीचं सहन करणाऱ्यामधली नव्हती. चुकीच्या विरुद्ध आवाज उचलणाऱ्यांमधली होती. तिची सासू तिच्या बाजूने उभी राहिलेली बघून तिला सासूचा खूप आधार वाटला. नीताचा नवरा मानाने वागवत नव्हता. त्याच्या घाणेरड्या सवयीला नीता खूप कंटाळली होती. कधी प्रेमाचे दोन क्षण त्याने बायकोसोबत घालवले नव्हते. एका बाजूने बघितलं तर रोहन त्याच्या वडिलांची छबी होता. पण रोहनला त्याच्या आईवडिलांशी जरासुद्धा स्वैरसुतक नव्हतं. तो त्याच्या बायकोसोबत जनावरासारखा वागत असायचा. या सगळ्यामुळे नीता खूप उदास आणि दुःखी होती. तिचं हेच दुःख तिची सासू समजत होती आणि हे सगळं बघून त्यांना त्यांचा भूतकाळ आठवायला लागायचा.
त्यांनी एक दोन वेळा रोहनला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तो समजण्याऐवजी जास्तच हिंसक झाला. तो आईच्या समोर बायकोवर हात उचलायला लागला, पण नीता त्याचा हात पकडून पूर्ण ताकदीने त्याचा विरोध करत होती. ती तिच्या नवऱ्याचा अत्याचार सहन करत नव्हती, उलट उलट उत्तर देत होती. त्यामुळे घरात जास्तच भांडणं होत होती. एक दिवस नीता किचनमध्ये जेवण बनवत होती. तेवढ्यात रोहनचा बाहेर जोरात ओरडण्याचा आवाज ऐकू आला. नीता पळत बाहेर तिच्या नवऱ्याजवळ आली आणि तिने बघितलं की रोहनने त्याच्या म्हाताऱ्या आईला लाथ मारली आणि म्हणाला, आळशी म्हातारे, तू माझा मोबाईल चार्ज का केला नाहीस? आई तडफडत म्हणाली, नालायक, स्वतःच्या आईला लाथ मारायला तुला जरा पण लाज वाटत नाही का रे? रोहन रागात ओरडत म्हणाला, तू माझी आई नाहीस, तू माझी सावत्र आई आहेस. खबरदार जर तू माझी आई बनण्याचा प्रयत्न जरी केलास तर. हे ऐकून सुमनताई सुन्न झाल्या. याआधी रोहनने त्यांच्यावर कधीच हात उचलला नव्हता. जरी तो त्यांचा सक्का मुलगा नव्हता, पण नात्यातली मर्यादा त्याने पाळायला पाहिजे होती. मग त्यांची सून रागात पुढे येऊन रोहनला मागे ढकलत म्हणाली, खबरदार रोहन, जर तुम्ही परत आईंवर हात उचलला तर. रोहन नीताचे केस ओढत तिला म्हणाला, मोठी आली आई आई करणारी, ना तू माझी आहेस आणि ना ही बाई माझी आई आहे. तुमच्या दोघींना माझ्या घरात ठेवून तुमच्यावर उपकार केले आहेत. सुमनताई उठून उभ्या राहिल्या आणि एक जोरात कानाखाली रोहनला वाजवली आणि म्हणाल्या, मी विचार करत होते की तू मला तुझी आई समजत नाहीस, पण वेळेसोबत तू ही गोष्ट समजशील की मी तुझ्यावर किती प्रेम करते. पण ही माझी चुकीची समजूत होती. तू आम्हाला आमच्याच घरात ठेवून उपकाराची भाषा करत आहेस का? तू जे दिवसरात्र आमच्यावर हात उचलतोस, अत्याचार करतोस, जर मी पोलिसात तक्रार केली ना तर जेल तुझं नवीन घर बनून जाईल. रोहन रागात वेडा झाला आणि काचेचा फ्लॉवरपॉट उचलून आईच्या अंगावर फेकला. सुमनताई त्यांच्या जागेवरून बाजूला झाल्या, त्यामुळे वाचल्या. पण फरशीवर सगळीकडे काचेचे तुकडे पसरले आणि एक काचेचा तुकडा उडून नीताच्या हातात जाऊन घुसला. रक्ताची धार बघून रोहन घाबरला आणि घरातून बाहेर निघून गेला. आज नीताला राहवलं नाही म्हणून तिने काही विचार न करता पोलिसांना फोन करून सगळं सांगितलं. पोलिसांनी येऊन त्याला पकडून घेऊन निघाले. तेव्हा रोहन रागात म्हणाला, जर मला पोलिसांनी पकडून घेऊन गेले तर तुम्ही पुढचं आयुष्य कसं काय घालवणार आहात? माहीत आहे ना या जगात बिना पुरुषाचं राहणं किती मुश्किल होऊन जातं. नीता रागात मोठ्या आवाजात म्हणाली, पुरुषासोबत राहून आम्हाला कुठलं सुख मिळालं आहे? आम्ही ना या घरात सुरक्षित आहोत आणि ना आनंदात. तिची सासू गप्प बसून सगळं ऐकत होती, पण आज त्यांची पण सहन करण्याची सीमा संपली होती. म्हणूनच त्यामध्ये काही बोलल्या नाहीत, कारण मुलाच्या अत्याचाराला त्या पण कंटाळल्या होत्या. पोलीस त्याला पकडून घेऊन गेले.
नीता तिच्या सासूला म्हणाली, आई तुम्ही काळजी करू नका, मी शिकलेली आहे, मी कुठेही नोकरी करून आपलं पोटपाणी भागवू शकते. फक्त आपल्याला हिमतीने काम करायला पाहिजे. ते लोक एका लहानशा गावात राहत होते, त्यामुळे तिथे नोकरी मिळणं खूप अवघड होतं. मग नीता तिच्या एक दोन मैत्रिणींसोबत बोलली. तिच्या एका मैत्रिणीने ती ज्या शहरात राहत होती तिथे तिला बोलावून घेतलं. मग नीता तिच्या सासूसोबत तिच्या मैत्रिणीकडे आली. सुरुवातीला ते एका छोट्याशा खोलीत भाड्याने राहायला लागल्या. हळूहळू नीताने तिथे तिच्या नवीन आयुष्याला सुरुवात केली. एका कंपनीत तिला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. तिची सासू शिकलेली नव्हती, पण ती बघत होती की आजूबाजूच्या म्हाताऱ्या बायका पण कंपनीत काम करायला जात आहेत. मग त्यांनी पण काम करायची इच्छा दाखवली. एका कपड्याच्या कंपनीत त्यांना काम मिळालं. त्यांना ते काम खूप आवडायला लागलं आणि एका महिन्यानंतर जेव्हा त्यांच्या हातात त्यांचा पहिला पगार आला तेव्हा स्वतः कमवलेले पैसे बघून त्यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. त्यांचं काळीज जोरजोरात धडधडायला लागलं. स्वतःची कमाई काय असते हे आज त्यांनी पहिल्यांदा अनुभवलं होतं. हळूहळू दोघी सासूसुना त्यांचं आयुष्य त्यांच्या मर्जीने, त्यांच्या हिमतीवर जगायला लागल्या. यातच त्यांना समजलं की आजारपणामुळे जेलमध्येच रोहनचं निधन झालं. बघता बघता खूप वर्ष निघून गेली. एक दिवस अचानक नीतासोबत राहुल त्यांच्या घरी आला आणि त्याने सुमनताईंना स्पष्ट शब्दात विचारले, काकू, मला तुमची सून नीता पसंत आहे आणि मला तिच्यासोबत लग्न करायचं आहे. माझी बायको आता या जगात नाही आणि गावाकडे माझं असं आपलं कोणीच नाही. भाऊ बहीण आपापल्या संसारात रमले आहेत. मी एकटाच राहतो आणि आता मला एका जीवनसाथीची गरज आहे. मला पण माझं स्वतःचं कुटुंब हवं आहे. तुम्ही मला तुमच्या छोट्याशा कुटुंबाचा हिस्सा बनवून घ्याल का? सुमनताई राहुलकडे आश्चर्याने बघत होत्या. नीताने त्यांना सांगितलं की ती राहुलला खूप दिवसांपासून ओळखत आहे. मग काही दिवसांनी खूप विचार करून त्यांनी या लग्नाला परवानगी दिली आणि एका मंदिरात त्या दोघांनी लग्न केलं. आता ते तिघे मिळून त्यांच्या छोट्या कुटुंबात आनंदाने राहत आहेत. आज ती दोघं सुमनताईंना घेऊन सुट्टीला बाहेर फिरायला आले होते. ते तिघे समुद्राच्या किनारी बसून त्यांच्या आयुष्यातले आनंदाचे क्षण घालवत होते. सुमनताई त्यांच्या आयुष्यात जेव्हा मागे वळून बघतात तेव्हा विचार करतात की माझं जीवन किती काट्यांनी भरलेलं होतं, पण आज मला माझ्या सुनेमुळे जीवनात आनंदाचे आणि सुखाचे दिवस बघायला मिळाले आहेत. आज नीताने उचललेल्या एका ठोस पावलामुळे तिचं आणि तिच्या सासूचं जीवन सुखी आणि आनंदी झालं आहे. आज तिने तिच्यावर होणाऱ्या अत्याचारांविरुद्ध आवाज उचलला आहे.